तुम्ही या पुढे तुम्ही नाशिकला ला आलात ना या बाबांपुढे बसा देवा मला नर मला दारू पिऊन रोज मारतो या बघा घर पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा बाळ काळजी करू नकोस अशी बाळ काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणी होईल थांब तुला अंगारा भरून देतोय जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान पण त्या सगळे घरात गार, आणि खरं बालिकेला सुखे समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरूची खूप कळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या छोट्या नंतर लक्षात घेता पुढच्या गुरुवारी सगळे केल्यानंतर आग हे या सेजना बाई या तुम्ही तुम्ही मुंबईला आलात ना लगना? बसा बाबांसोबत बसा देवा मजे लग्न होऊन सात वर्षे झाली अजून मुलबा नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मुल होईल पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते आहे जय रमेश जाऊ प्राण शक्ती कपूर अजित रणजित परेश राव रमनेश पुरी कराए हमारी के जी इच्छा पूरी सवा किलो लाडू सवा किलो पेड़ी दोन किलो बर्फी अलीस किलो हलवा घया अनि हमारी के लिए एक बालक दिया <laughs> जय माधुरी करिश्मा डिंपल गोष्ट हाई लेक सिंपल हाँ अंगरा ध्यान दे जरा पुरचा गुरुवारी ये लोग कर तो पारी उनाला संगुनो को ना उरियाला संती आने नो को वैश्रोंजाओं नो को वैलोई लाओं नो को, नो को। <laughs> बारी मला उड़ले खूब आज बोलो तुला घाई झाली ना बस बस बाबा पुढे बस बाबा मला रात्रीची झोपच येत नाही नुसती क्रिकेटचे स्वप्न सपना पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्यात आता सगळे व्यवस्थित आहे बर घाबरू नकोस अरे मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला का करतो ये पुढे बस असा सगळं ठीक होईल थांब असा तुला मी ताई बनवून देतो <laughs> बघा ह्या बाळाची माऊली आणि धरा ह्याच्या वर्षी सौली मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका करा बाळा आता आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर कलिंदर घेते तुला अंधार बोल बिस्की आता आणतोस का नंतर बाबा बोल रोको काय मी गावठी पिटल माग पण पाहू नको वेळ लावू नको सुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टाकतील नाही तुला चुकतील नी नको ता। Vamos